Good morning मित्रांनो, बबडीची देवपूजा चालू आहे. बबुडीचा आज वाढदिवस आहे. बबुडी माझे दोन वर्षाची झाली आज. तर आज पहिल्यांदा बबुडीने उठून नाही नाही करून देवबाप्पाची पूजा केली. आता आम्ही चाललोय स्वामी बाबांच्या भेटीला. तर चला भेटू आपण स्वामी बाबांच्या मठात. सेक्टर पाच कोपरखैरण्याला आपण आत्ता मठ स्वामींच्या मठामध्ये पोचलेलो आहे. गुरुवार आहे, त्यात दसरा पण आहे, तर खूप गर्दी होती. जास्त वेळ आपल्याला मंदिरामध्ये बसायला भेटलं नाही. नंतर आपण आलो शेवाळ बेकरी अँड फूड्समध्ये. तिथे आपण बबुडीचे बर्थडेसाठी लागणाऱ्या गोष्टी आपण तिथे घेतल्या. नंतर घरी आलो. एवढ्या घाईघाईमध्ये आपण सजावट केली, छोटीशी केली पण ठीक आहे. नंतर आपण गेलो केक घ्यायला. केक आपण सांगितला होता सेक्टर पाचच्या गार्डनजवळ. तिथे आपण रबडी केक सांगितलेला दीड किलोचा. तर एकदम खतरनाक बनवलेला, टेस्टी होता. ते पण आपल्या कराडचेच आहेत. तर मग टेस्टी बनवला, म्हणजे असं भीती वाटत होती की लागेल चांगला की नाही लागेल, कारण की असे वेगवेगळे प्रयोग आपण कधी करत नाही केकचे, जे माहिती आहे तेच खातो. त्यामुळे म्हटलं आवडते नाही आवडते. नंतर घरी येताच फोन आला की दादा बिर्याणी आल्या, ते पण आपल्या कोयनानगरचेच आहे ते. एक नंबर टेस्ट आहे बरं का, तुम्ही ट्राय करा, हरकत नाही. नंतर बबडी ती बिर्याणी घेऊन घरी आलो तर बबडी नाचायला लागले, अरे वा अरे वा बिर्याणी आली. <laughs> बबडीच्या बर्थडेला खास आले नवीन युट्यूबर रिद्धी, सॉरी सिद्धी, सिद्धी आहे सिद्धी. तिला सबस्क्राईब करा. तिच्या आय डीचं नाव आहे सिद्धी अजया. कमेंट्समध्ये तिच्या असेल कमेंट्स, त्याच्यावरती जाऊन जरी सबस्क्राईब केलं तरी चालतं. हॅलो बोल. तर पाहुणा मंडळी यायला सुरुवात झाली. सायू आली, सायूची मम्मी, वहिनी आणि बबुडीचा तयारी पण चालू झाली.
नाही, इकडे बबडीची तयारी चालू आहे.
तिकडे अस्मिता आलेली, श्रीमयी आलेला, साई पण दिसतोय.
साई हॅलो कर ना.
बबडे बबुडी पण नखरे करत होती सकाळसारखे की ड्रेशी नको टोचती. इकडे स्वरूप आहे, शौर्य आहे, इकडे सासरे आहेत आमचे, संग्रामदादा आहे, तिकडे सिद्धी आहे, स्वरा वहिनी आहे, विहान आहे, हा लाडका साई बबुडीचा आमच्या.
स्वरूप, शौर्य हॅलो कर. साई हॅलो कर.
तर बबुडी तयार झाली अशा तऱ्हेने, कारण की ती ड्रेस घालत नव्हती, खूप डोक्याला ताप केला होता तिने. पण बबुडीची खासियत आहे, तिने कितीही म्हणजे कितीही पब्लिक आला तरी तिला काय वाटत नाही, एन्जॉय करते ती. तुम्ही बघता का ना, तिचं औक्षण करायला चालू केलं, गौरीने केलं, वहिनीने केलं, अस्मिता करते.
तर तिला असं भीतीच वाटत नाही. गर्दी आहे, लहान मुलं कसे रडारडी चालू करतात, राडा घालतात, आता चिक्कूल सगळा घरात <laughs> बड्डेची पाक हेच करून टाकतात, नक्षाच बदलून टाकतात. पण बबुडीच्या असं नाही, बबुडी एन्जॉय करते. नंतर श्रीमयाली म्हटली पहिल्यांदा मी गिफ्ट देणार आहे बरं. परत साई आणि शौर्य, स्वरूप, सोनू, परत दिदी वगैरे सगळे आले. केक दे ना, कट कर. Gauri, happy birthday to you, happy birthday dear Babudi, happy birthday to you. तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असेल बबुडी घाबरली ती स्पार्कल लावलं की. नंतर गौरीला म्हणलं तूच जा केक कट कर. मला वाटलं ह्या वर्षी स्वतः कट करेल. नंतर मग आपलं मी आलो, म्हणलं बघू बबुडीला केक चारी चारी करतो तुला. तर लगेच बघा कशी करते, मग घाबरतच नाही, मागे फुगे फोडतात मुलं, काय नाही काय नाही, तुमचं चालू द्या माझं बी चालू द्या. लगे आपलं भरवलं. मग लगेच गौरीला म्हटलं केक कट करून सगळ्यांना दे. सगळ्यांना केक आवडला, म्हणजे खतरनाक म्हणले, एकदम टेस्टी टेस्टी आहे. तर बबुडीला विचारू आपण, खाल्लास तू? कसा आहे केक? छान आहे. स्वरूप कसा आहे? मी केक खातो, टेस्ट बघूया.
खायचं तिथला चारा.
बेस्ट, कुल्फी खाल्ल्यासारखं वाटतं.
जराच आहे तुम्हाला पण.
रिव्ह्यू तर केकचा खतरा निघाला, सगळ्यांनी म्हटलं मस्त आहे. मग फोटोशूट चालू केलं गिफ्ट देताना बबुडीसोबत, ही साक्षी आहे. हे म्हटलं परत संग्रामदाची फॅमिली, म्हटलं चला घ्या फोटो घ्या. परत वहिनी म्हटलं माझा एकदम वायला फोटो पाहिजे एकटे एकटीचा. बरं ठीक आहे म्हटलं चला घ्या. परत काका मावशी म्हणजे ते पैसेवाला मा बाबा बबुडीचं दररोज पैसे घेणार त्यांच्याकडे हक्कानं. नंतर म्हटलं चला जेवायला वाढू. मग व्हेज बिर्याणी होती, ती पण मस्त होती, टेस्टी होती. सगळ्यांचा रिव्ह्यू बेस्ट चालला, मस्त सगळ्या म्हणलं टेस्टी आहे आपले, मस्त पोटभर जेवले सर्वजण. नंतर बबुडी बबुडीची मम्मीला म्हटलं तू पण जेव, नंतर मी जेवतो. नंतर बबुडीच्या मम्मीच्या वहिनी परत दिदी लोक म्हटलं त्यांचा फोटो. आणि बबुडी एवढी आ आगाव आहे, सायूसोबत फोटोच काढायला तयार नाही. नंतर सासूबाईने बाय करा, बाय करा. रायता, व्हेज बिर्याणी खूप सुंदर बनवलेली आहे.
फायनली माझ्यावरती नंबर आला जेवायचा. <laughs> खूप छान, म्हणजे असं वाटलं नव्हतं की आपल्या पाटण साईडचीच आहेत, कोयनानगरची फॅमिली आहे, त्यांनी बिर्याणी बनवली. खूप छान आहे, सुंदर आहे, टेस्टी पण आहे. कारण की सगळे पाहुणे वगैरे बोलले की खूप सुंदर बनवलेले आहे, टेस्टी आहे. तर बड्डे झालेला आहे, खूप घाई गडबडीमध्ये झाला. सर्व गोष्टी काय सगळ्या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर नाही झाल्या, कारण की रूम म्हणजे हे घरच छोटं म्हणजे आहे, त्यामुळे सगळे बसले नाही. लेडीज लोक आत, जेंट्स लोक बाहेर, अशा टाईपमध्ये बर्थडे सेलिब्रेट झाला. तर चला जेवण करतो. आता आपल्यासोबत ताई आहेत, शेवाळे बेकरीजच्या मालकीनबाई. <laughs> आम्ही सगळे शेवटीला जेवण बसतो. तर ताई, कसं वाटलं जेवण, म्हणजे असं तुमचा रिव्ह्यू कसा आहे?
खूप छान आहे आणि मराठी लोकांनी अ, ही बिर्याणी बनवली असं वाटतच नाहीये.
अच्छा, बबुडीचं गिफ्ट फोडलं आणि पहिल्याच गिफ्टमध्ये आपल्या स्वरूप दादाने दिले ना.
हम्म.
स्वरूप दादाचं गिफ्ट, सायूचं गिफ्ट खूप छान वाटलं बबुडीला. बघा ते केक, मला बोलायची गरजच नाही. <laughs>